पायावर उभं राहण्यासाठी दोन दोन माणसं लागायची. तो जेव्हा धमक्याची भाषा करतो ना, तर शाळेतला मुलगा पण त्याच्याशी
Yes, rolling.
Live
तुम्ही एकदा सांगा रोल, तुम्ही मला, मग आम्ही सांगू.
रोल.
हा सर.
काल मुंबईमध्ये वरळीच्या डोम सभागृहामध्ये वेड्यांची जत्रा भरली होती. सगळे वेडे एकत्र येऊन मी बाजूवाल्यांपेक्षा किती मोठा वेडा आहे ही सांगण्याची स्पर्धा त्या सभागृहामध्ये लागलेली. जनतेचा न्यायालय, जनता की अदालत च्या नावाने धमक्या देणं, शिव्याशाप देणं, एवढा एक कलमी कार्यक्रम काल सुरू होता. आता मला उद्धव ठाकरेला विचारायचं आहे की बाळासाहेबांच्या प्रॉपर्टीची केस पण जनतेच्या न्यायालयामध्ये चालवतील का? मग जयदेव ठाकरे ची जी काय बाजू होती ती पण यापुढे एकदा तरी जनतेच्या न्यायालयामध्ये असाच डोम सभागृह बुक करून बाळासाहेबांची प्रॉपर्टी कशी हडप केली ती केस जरा जनतेच्या न्यायालयामध्ये चालवा ना. आणि मग दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूतची केस ती पण आता जनतेच्या न्यायालयामध्ये आपण चालवायची का? काही जनतेच्या न्यायालयामध्ये निवडकच केस चालणार? मग निलेश ओझाजी आणि हे सगळे जण जे काही कोर्टात गेले त्यांना मी विनंती करेन की चला जनतेच्या न्यायालयामध्ये दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत बरोबर ती जी काय हत्या झाली ती ही केस आपण जनतेच्या न्यायालयामध्ये चालू आणि मग दूध का दूध पाणी का पाणी जनतेच्या समोर होऊन जाऊन ना.
आमच्या सन्मान्य राहुल नार्वेकरजींना ते अध्यक्ष म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या चौकटीमध्ये राहून त्यांनी निकाल दिला. आता त्याची डिग्री तपासायची भाषा हा संजय राजाराम राऊत सकाळी करतो, तर ते खरंच वकील आहेत का? अरे तुझ्या मालकाचा कार्टा राहुल नार्वेकरजींकडे कायद्याचे धडे घ्यायला बसायचा. विचार त्या आदित्य ठाकरेला. मग तेव्हा राहुल नार्वेकरची डिग्री दिसली नाही का? तेव्हा विचारलं नाही का तुमची डिग्री खरी आहे का खोटी आहे? उद्धव ठाकरेंना सांगेन सोप्या शब्दात कालचा विषय, जेव्हा कधी त्या आदित्य ठाकरेचं तुम्ही लग्न कराल, पुरुषाशी किंवा महिलेशी मी विचारणार नाही, पण जेव्हा पण होईल तेव्हा त्याला मॅरेज सर्टिफिकेट लागतं. जे काय तुम्ही घटनेमध्ये बदल केले, ज्या संविधान वाचवण्याची भाषा तुम्ही जी करता त्या संविधानामध्ये तरतुदी आहेत. ते जे जे बदल घडलेले आहेत ते त्या त्या संस्थेला कळवायला लागतं. या बँड्राच्या कपिल सिब्बलला जो तुझ्या मातोश्रीमधला कारकून आहे त्या अनिल परबला या गोष्टी नाही कळणार. संजय राजाराम राऊत बोलतो, संजय राजाराम राऊत सकाळी लग्नावर काही लग्न केल्यावर अॅनिव्हर्सरीला कळवायला लागत नाही. आता संजय राजाराम राऊतनी लग्नावर बोलावं हे म्हणजे राज कुंद्रांनी ब्लू फिल्म कशी बनवावी ह्यावर बोलण्यासारखं आहे. तुझे जिथे जिथे काय काय कार्यक्रम केलेले आहेत त्याच्या सगळ्याचे मॅरेज सर्टिफिकेट आहेत का? आणि पक्षांतरची सवय आमच्या नार्वेकरजींना आहे, मग तुला पण घर बदलण्याची सवय आहे ना? त्या सगळ्याचे पुरावे, त्याची सगळ्याची नोंद तू मॅरेज कोर्टामध्ये करतोस का? दुसऱ्यांवर आरोप करण्या अगोदर स्वतःची लायकी काय ह्याबद्दल थोडे तरी विचार करावा. उद्धव ठाकरे बोलतात की सगळा पोलीस ताफा बाजूला करावा, संरक्षण बाजूला करावं आणि शिंदे साहेबांनी आणि नार्वेकरांनी लोकांमध्ये येऊन उभं राहावं आणि लोकांनी मग ठरवावं काय शिवसेना कोणाची. अरे ज्या उद्धव ठाकरेला मानेवरच्या मच्छर मारायला येत नव्हतं, ज्या उद्धव ठाकरेला पायावर उभं राहण्यासाठी दोन दोन माणसं लागायची, तो जेव्हा धमक्याची भाषा करतो ना, तर शाळेतला मुलगा पण त्याच्यानी घाबरत नाही, एवढं मी तुम्हाला विश्वासाने सांगतो. मैदानात यायचं असेल ना तर काढा आमच्या सगळ्यांचे संरक्षण आणि मग होऊन जाऊन दे एकदा या मैदानात मामाला पण बघू. ज्यांनी आयुष्यामध्ये एक साधी एक केस घेतली नाही, त्या उद्धव ठाकरेच्या मनगटात किती ताकद आहे हे आम्हाला पण बघून द्या. असीम सरोदे नावाचे वकील कोणतरी आणलेले, मी ओळखतो त्यांना, पुण्यातले आहेत, ट्रिब्युनलचे केसेस लढवतात. आता ह्या असीम सरोदेची अजून एक माहिती तुम्हाला सांगतो की ह्याच असीम सरोदेने अरबी समुद्रामध्ये येणाऱ्या शिवस्मारकाला विरोधाची ह्यांनी केस चालवलेली. म्हणजे शिवरायांच्या स्मारकाला विरोध करणारा वकील हा आता उद्धव ठाकरेंचा वकील झालेला आहे. ही यांच्या शिवरायांवर यांची निष्ठा आणि प्रेम. म्हणून मी उद्धव ठाकरेला सांगेन, आता पुढच्या जनता न्यायालयाची तारीख किंवा केस ही बाळासाहेब ठाकरेंच्या प्रॉपर्टीची एकदा होऊन दे, जनतेच्या समोर होऊन दे, आणि दुसरी केस एक दिशा सालियान आणि सुशांत सिंगची मर्डरची केस होऊन दे आणि होऊन दे जनतेच्या समोर, बघू काय करायचंय मग. धन्यवाद.
उद्धव ठाकरेंनी असं म्हटलंय की माझं पद अवैध होतं, मग मातोश्रीवरती अमित शहा युतीसाठी आले होते, मग ते चाललं होतं का, असंही त्यांनी सांगितलं.
एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे मी इलेक्शन कमिशन मध्ये काय काय नोंदवलंय काय काय नाही नोंदवलंय हे आता बाहेर आलेलं आहे. बाळासाहेबांचा सुपुत्र म्हणून भारतीय जनता पक्षाचे सगळेच वरिष्ठ आमचे नेते त्याला नेहमी सन्मान करायचे, मातोश्रीला पण सन्मान करायचे आणि बाळासाहेबांच्या सन्मानामुळे ह्या सगळ्या ही एवढी इज्जत उद्धव ठाकरेला मिळायची. पण शेवटी जेव्हा पक्ष कसा चालवायचा, ही काय ठाकरे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नव्हती ती. खरं म्हणलं तर ह्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचं कौतुक करायला हवं की साहेबांनी शिवसेना प्रमुख पद स्वतःकडे ठेवलं असले तरी सगळे अधिकार हे कार्यकारिणीला देऊन ठेवलेले. आणि हा उद्धव ठाकरे आल्यानंतर ह्याला पक्षाला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करून टाकायचं होतं, म्हणून यांनी सगळे अधिकार कार्यकारिणीचे काढून टाकले आणि पक्षप्रमुखाकडे ठेवले. म्हणून हे विषय तेव्हा जे उद्धव ठाकरेंनी करायला पाहिजे ते उद्धव ठाकरे, ते अमित भाई आणि बाकीचे भारतीय जनता पक्षांनी काय करायला पाहिजे? तुला तुझं घर चालवायला येत नाही, तुला साधं तुझा रक्ताचा भाऊ सांभाळायला येत नाही, एक पण नातेवाईक तुझ्या बाजूला नाही, तुला तुझा स्वतःचा पक्ष चालवायला जमला नाही, तू दुसऱ्यांवर काय बोट ठेवतो?
रश्मी ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे सॉरी, शर्मिला ठाकरे असं म्हणाल्या की ज्यांच्यामुळे दिग्गज सगळे नेते जे आहेत ते निघून गेले, आता मात्र त्यांच्या हातातून पक्ष गेला, असं शर्मिला ठाकरे म्हणाल्या.
कोण?
एक सर्कल पूर्ण झालंय असं त्यांनी म्हटलं.
ते नियतीचा खेळ आहे. कारण का ज्या बाळासाहेबांवर प्रेम करणारे सगळे हे निष्ठावान सैनिकांना दूर करून शिवसेनेला पाटणकर प्रायव्हेट लिमिटेड करण्याचा जो प्रयत्न उद्धव ठाकरेचा होता तो बाळासाहेबांच्याच कृपेने पूर्ण झालेला नाही. हा बाळासाहेबांचा उद्धव ठाकरेला लागलेला शाप आहे. स्वतःच्या वडिलांची जे काय हाल शेवटच्या काही महिन्यामध्ये या कार्ट्यांनी केलं, ह्यामुळे बाळासाहेबांनी असंख्य शिवसैनिकांची काळजी घेण्यासाठी ह्याला दिलेला शाप आहे. आणि फोटोग्राफ आणि व्हिडिओ काय दाखवतो या नार्वेकरजींचा आणि ते काय, ते काय काय अर्थ आहे? म्हणून तर मला वेड्यांची जत्रा होती ती, बाकी काय नाही.
सर, जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर एक वादग्रस्त विधान केलं. ते म्हणतात की न्याय व्यवस्थेत आरक्षण न देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 80% समाजावर अन्याय केला.
तर जितेंद्र आव्हाड किती तास दिवसात शुद्धीत असतात हे आता खरंच संशोधनाचा विषय झालेला आहे. कधी शिवरायांबद्दल अपशब्द म्हणायचं, कधी हिंदू धर्माबद्दल अपशब्द म्हणायचं. आता तर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर बोलण्याची हिंमत या मुंब्र्याच्या जितुद्दीनने अगर केली असेल तर त्याला भर चौकात उभं करून पुढचा कार्यक्रम जनतेवर सोपवला पाहिजे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.